नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. स रील्स जे आहेत आपल्या यूट्यूबवर आज काय आलेल्या नाहीत. त्याचं कारण म्हणजे कामाला गेलं की मित्रांनो असं झालं, रील्स बनवायला टाईमच भेटणार गेला आहे. आणि कारण का ते जे गुत्तेदार जे आहे आणि ते गुत्तेदार आपल्याला एक मिनिटसुद्धा वेळ देणार देत नाही देणार गेला आपल्याला. म्हणजे एकही मिनिट आपल्याला कामावर गेलं की बसायला आणि मोबाईलला कॉल जर आला तर ते रिसीव करू देत नाही मित्रांनो. म्हणजे कधी कामाला वगैरे गेले तर म्हणजे त्याच्यासाठी आता आपण आज काय रील्स आली नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला सांगा यूट्यूब फॅमिलीला आज रील्स का आली नाही तर. आणि कामाच्या टायमिंगमध्ये आपला ख सात आठ रील्स येत गेले मित्रांनो, बरेच काही व्ह्यूज येत गेले ते, बरेच काही सबस्क्रायबर वाढत गेले ते. आणि आत्ता एकसुद्धा म्हणजे थोड्या प्रमाणामध्ये किंवा दोन तीन प्रमाणामध्ये रील्स आपल्या यायलात आता. पहिल्याच्या एवढं म्हणजे कंटिन्यू असं येत नाहीत. कारण का मित्रांनो पहिले मी एवढं यूट्यूबवर फोर्स केलं होतं, यूट्यूबवर एवढं फोर्स केलं होतं की मी आपलं चॅनल मोनोटाईज व्हावं आणि आपल्याला पण असे लोक पैसे कमवतात, आपण पण पैसे कमवावं, अशी ब बरेच आपल्या अशा इच्छा होत्या. परंतु तुम्हाला मित्रांनो सांगतो, जीवनात आल्यावर माणसाला, कोणत्याही माणसाला बरं का, मी म्हणून मीच नाही, कोणतं ना कोणतं काम करावंसं लागते आपले पोट भरण्यासाठी. आणि मीच जर थोडीच जर यूट्यूबचे शॉर्ट काढत जर असं बसलो तर यूट्यूबला पण बघावं लागते आणि आपल्या पोटाला पण बघावं लागते मित्रांनो, बरोबर आहे का नाही? म्हणून सारखं चार पाच दिवस झालं मी कामाला गेलो होतो, त्याच्यामुळं थोडं यूट्यूबवर थोडं फोर्स केलो नाही. तरी पण मित्रांनो कधीमधी आपल्या शॉर्ट येतात आणि आज मी दोन तीन शॉर्ट सोडणार आहे. आणि रात्री विराट म्हणजे अभिषेक शर्माच्या शॉर्ट दोन सोडल्या होत्या मित्रांनो. तुम्हाला सांगतो, कमीत कमी अठरा मिनटामध्ये मित्रांनो आठ पॉईंट पाच के व्ह्यूज झाले होते आपले आणि दोनशे सत्तावन्न लाईक झाल्या होत्या मित्रांनो.
हो दहा हो दहा बारा मिनटामध्येच आपल्या साडेआठ हजार व्ह्यूज आणि अडीचशे लाईक्स आल्या होते आपल्याला. आणि मित्रांनो, हे मला असं वाटतं आपण खरंच थोडं जर मनोरंजनविषयी जर व्हिडिओ बनवला तर खरंच ते व्हिडिओ पळते मित्रांनो, बरोबर आहे. आणि मित्रांनो, तेवढा टायमिंगच आपल्याला नाही आहे म्हणजे मनोरंजनविषयी व्हिडिओ बनवावं. हां, जर आपल्याला इकडं यूट्यूब जर मोनिटाईज झाला आणि इकडे व्ह्यूज चांगले आणि सबस्क्रायबर चांगले पळत जर असतील तर हो काही फरक पडत नाही. आपण ते जरी काम सोडून जरी याच्या यूट्यूबच्या जरी नादाला लागलं तर, पण आपलं यूट्यूबच जास्त पळत नाही आणि एक तर इकडला बी टायमिंग वेळ घालायचा आणि तिकडला कामाचा पण वेळ घालायचा, दोन्ही पण मित्रांनो असं कसं हँडल होत नाही, बरोबर आहे ना. म्हणून आज दोन चार शॉर्ट येणार होत्या, ते आल्या नाहीत. आणि आता मी सध्या तर बरंच काही मित्रांनो माझ्या अंगामध्ये कला भरपूर आहे आणि बरंच बनवावं वाटते मला. आणि कसं आलं मनोरंजन आणि कॉमेडी व्हिडिओ बनवलं मित्रांनो टायमिंगच भेटत नाही मला, कारण का इकडं शेतीला पण बघावं लागते मित्रांनो. आता कोथिंबीर आहे, हे बघा अशी इकडं मस्तपैकी कोथिंबीर आहे आणि इकडं पलीकडं चारा आहे आणि इकडे जे बघता ना तुम्ही इकडं मेथी वगैरे आहे आणि इकडं चा असं हे आहे, इकडं पण असा आपला टाळक्या आहे बाहेर इथला. शेतीकडं पण बघावं लागते मित्रांनो आणि घराकडं पण बघावं लागते आणि यूट्यूबकडं बघावं लागते. असे बरेच आपल्या म्हणजे डोसक्याला लय व्याप आहे मित्रांनो. तुम्हाला असं वाटतंय ना व्याप नाही म्हणून, पण आता हे शेतीकडं बघणं. आता मित्रांनो कोथिंबीर आता आली आहे बाजारला न्यायला, आता कोथिंबीरला कधीमध्ये उपडावं लागते या. मेथी वगैरे आहे तिकडं, त्याला पण उचल्या म्हणजे उपडायचं, बाजारात न्यायचं, विकायचं, लय कुटाणा. पण हां मित्रांनो, कुटाणा शेतीचा किती राहू द्या, पण मला शेतीची लय आवड मित्रांनो. शेतीची लय म्हणजे लय म्हणजे लय आवड आहे आपल्याला खरंच. शेतीमध्ये मित्रांनो, कारण का स्वतःचा मालक असतो आपण, बरोबर आहे, कोणाचा नोकर नाही. आणि स्वतःच्या वावरात जरी नोकर म्हणून जर राबले तर स्वतःच नोकराने स्वतःच मालक राहतो आपण. शेती मला शेतीविषयी मित्रांनो, शेतीमध्ये भरपूर काम करायचा इंटरेस्ट आणि शेतामध्ये अनेक प्रकारचे फळं म्हणजे भाजीपाला कोणतंही लावून बघायचं येतं का नाही, शेतीची पूर्णपणे आवड आहे मित्रांनो मला. आता हे कोथिंबीर बघा असं किती पूर्णपणे किती मोठाली झाली आहे इथं कोथिंबीर. आता ते विकायची आहे आपल्याला, उपडायचं, विकायचं, बाजारला न्यायचं, अगं चाऱ्याला पाणी द्यायचं हं इकडे विहीर आहे, दिसते का नाही कोपऱ्यामध्ये तुम्हाला काय माहिती. बघा तिथे जे विहीर दिसते ना ते जाई विहीर आहे. इकडं असं चारा आहे, चारा मोठा झाला आहे. कोथिंबीर अशी आहे मित्रांनो, बरं का कोथिंबीर पूर्णपणे अशी कोथिंबीर आली आहे. इकडं थोडं बारकी बारकी आहे, इकडं थोडं बारकी बारकी आहे, पण तिकडं लय मोठी झाली आहे कोथिंबीर. इकडल्या साईडनं, इकडल्या साईडला आहे ना पूर्ण मोठी झाली कोथिंबीर. चारा पण वगैरे मोठा झाला आहे. आणि मित्रांनो आता आपण याच्यामध्ये काय केले, हे टाकलेलं आहे आपल्या याच्यामध्ये करडी, करडीची जे असते ना, करडी नाही सॉरी, तिक्कीची भाजी आपल्याला भरपूर आवडते मित्रांनो शेतीमध्ये खायला. कांद्याची टाकायचं, कांदे कापायचे, मिरची टाकायचं आणि याची पाला जे आहे ना मस्तपैकी असं गुळगुळीत चटणी सॉरी सॉरी म्हणजे ती भाजी, तिक्कीची भाजी अशी भरपूर टेस्ट लागते, चांगली लागते. आपल्याकडे बघा इथं आहे बघा तिक्कीची भाजी, हे पान आहे तिक्कीचं मित्रांनो, आहे का नाही? हे असं पान आहे तिक्कीचं इकडलं एवढे. तर मग मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, धन्यवाद.